पुण्यामधील वैष्णवी हगवणे हुंडाबळीनंतर शाही विवाह सोहळे, हुंडा, मानपान, लग्नातले दिखावे याची चर्चा आता सुरू झाली आहे. यावर Ahilyanagar मधील मराठा समाजानं अत्यंत पुरोगामी पाऊल उचलत समाजातून हुंडा हद्दपार करण्याचा निर्णय घेतलाय. लग्नातल्या बडेजावाला कट काट मारणारी एक आचारसंहिताच त्यांनी जाहीर केलेली आहे. या बैठकीमध्ये कर्ज काढून लग्न नको, भपकेपणा नको, प्री वेडिंग बंद करा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान मराठा समाजानं लग्नासंदर्भात नेमक्या काय सूचना केलेल्या आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत.
काळाची गरज आहे.
हुंडा नको, कर्ज काढून लग्न नको, भपकेबाजपणा टाळा, प्री वेडिंग बंद करा,
आपण करता येत असेल तर करा. तर ते म्हणले मी सगळ्यांना ते एकटे नाही.
हुंडा प्रथा बंद करावी, मुलीच्या नावे मुदत ठेव करा, लग्न सोहळा शंभर ते दोनशे लोकांमध्येच करावा,
काळाची गरज आहे. तर मला असं वाटतं की.
पारंपरिक वाद्य, लोककलावंतांचा वापर करावा.
आणि इथं बरं का, तर रोख पारितोषिक तर मी.
हुंडा घेऊ नये, देऊ नये, देणाऱ्यालाही शासन झालं पाहिजे आणि घेणाऱ्यालाही शासन झालं पाहिजे. त्यानंतर लग्न समारंभामध्ये जो अविधाव्य खर्च आहे त्यामध्ये म्हणजे वाजंत्री आले, ते तुमच्या त्या ठिकाणी स्क्रीन वगैरे आल्या, जेवण आलं, त्याच्यामध्ये सर्व त्या ठिकाणी या गोष्टी आल्या. हा अवाढव्य खर्च टाळून मराठा समाजाने अगदी थोडक्या मोजक्या लोकांमध्ये त्या ठिकाणी शुभविवाह यासारखे प्रसंग त्या ठिकाणी साजरे करावे.
दहाव्याचा विधी असो किंवा लग्नाचा विधी असो, दोन्ही वेळेस अनेक अनिष्ट प्रती प्रथा सुरू झाल्या आहेत. विशेषतः मराठा समाज मोठा असल्याने त्या समाज हे आपल्याला जाणवतं की अनेक गोष्टी चुकीच्या प्रथा पडल्यामुळे आणि गरीब लोक त्याचं अनुकरण करत असल्यामुळे गरिबांचे खूप मोठं नुकसान होतं. त्या अनेक गोष्टीपैकी उदाहरणार्थ लग्न हे वेळ लागलं पाहिजे, ते दोनशे तीनशे लोकांचंच असलं पाहिजे, हुंडा हा प्रकार नकोच त्या ठिकाणी, आणि काही द्यायचं असेल तर मुलीच्या नावावर तुम्ही एफडी द्या, अशा अनेक सूचना त्या ठिकाणी दिल्या आहेत.
Zee चोवीस तास.